नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे साबुदाणा वडे आणि कढी कशी करायची ते बघणार आहोत. तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा या पद्धतीने उपवासाचे कढी आणि वडे नक्की ट्राय करा. कुरकुरीत चविष्ट असे वडे आणि मस्त झणझणीत अशी चटकदार उपवासाची कढी अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. बऱ्याचदा साबुदाणा वडे तळताना ते तेलात फुटतात, तेलकट होतात आणि क्रिस्पी होत नाही, तर अचूक प्रमाणात आज आपण साबुदाणा वडे सुद्धा बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी उपवासाची कढी कशी बनवायची ते बघूया. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेला कोथिंबीर घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल, शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तुम्ही साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि तयार केलेलं वाटण, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवर आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने वाटण आधी परतून घेतलं की कढी चविष्ट होते. त्यानंतर इथं मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. तुम्ही दह्याचा सुद्धा वापर करू शकता, मात्र ते आंबट असायला हवं. यामध्ये तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. मला आंबट आणि तिखट कढी आवडते, त्यामुळे मी साखर नाही घातली. कढीला उकळी आणून कढी छान 4 ते 5 मिनिट मंद आचेवर उकळून घ्यायची आहे. बघू शकता किती जबरदस्त आपली कढी तयार झालेली आहे. मस्त चविष्ट झणझणीत अशी उपवासाची कढी आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा कढी नक्की ट्राय करा. शेंगदाणे घातल्यामुळे कढीला मस्त घट्टपणा आलेला आहे. इथं आपली उपवासाची कढी तयार झालेली आहे. त्यानंतर उपवासाचे वडे कसे तयार करायचे ते बघूया. इथे मी 2 वाटी साबुदाणा रात्री भिजत घातला होता. तुम्ही बघू शकता मस्त मऊसूद आणि मोकळा साबुदाणा आपला भिजलेला आहे. त्यानंतर एका परातीमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपल्याला 2 उकडलेले बटाटे घालायचे आहेत, साईडला ठेवून देऊया. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेला कोथिंबीर, 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं लाल मिरची पावडर घालणार आहे कलरसाठी. बटाटे आपल्याला किसणीने किसून घालायचे आहे. तुम्ही मॅशरच्या मदतीने मॅश करून सुद्धा घालू शकता. त्यानंतर सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. दिलेल्या प्रमाणामध्ये आणि योग्य पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा वडे तयार केले तर ते तळताना अजिबात फुटणार नाही, तेलकट होणार नाही आणि मस्त कुरकुरीत असे साबुदाणा वडे आपले तयार होतात. इथे आपलं साबुदाणा वड्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर एका बोलमध्ये काढून घेणार आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. अगदी छोटासा गोळा घेऊन मस्त गोलाकार वडे आपण तयार करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे वडे तुम्ही तयार करू शकता. इथे आपण वडे हे कढीबरोबर खाणार आहे, त्यामुळे मी छोट्या आकाराचेच बनवले. इथे आपण वडे हे कढीबरोबर खाणार आहे, त्यामुळे छोट्या आकाराचे तयार करून घेतले. छोट्या आकाराचे वडे हे कढीबरोबर खायला सोपे जातात.
मस्त गोलाकार आपले वडे तयार झालेले आहेत. इथे आपण सर्व वडे तयार करून घेतले. चला तर पटकन आपण वडे तळायला घेऊया. कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलं. इथं मी शेंगदाणा तेलाचा वापर करत आहे. तेल गरम झालं की आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि एक एक करत आपल्याला वडा तेलामध्ये सोडायचा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवर आपण 3 ते 4 मिनिट वडे तळून घेऊ. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि जोपर्यंत मस्त गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला वडे 1 मिनिट सेट होऊ द्यायचे. त्यानंतर वडे आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहेत आणि मस्त एकसारखे तळून घ्यायचे आहेत जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत. साबुदाणा वडे तयार करताना ते तेलामध्ये फुटतात, तेलकट होतात आणि क्रिस्पी होत नाही. मी दिलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा मस्त कुरकुरीत असे साबुदाणा वडे तयार करू शकता. इथे साबुदाणा वडे तळून तयार झालेले आहेत, काढून घेऊया. एका टिश्यू पेपरवर आपल्याला काढायचे आहेत, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ते निघून जातं. अशा पद्धतीने मी बाकीचे वडे सुद्धा तळून घेणार आहे. इथे आपले अतिशय कुरकुरीत, हलके फुलके आणि मस्त चविष्ट साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. तुम्ही उपवास जरी नसला तरी नाश्त्याला सुद्धा हा पदार्थ तयार करू शकता. चला तर गरमागरम कढी आणि वडे सर्व करूया. उपवासाच्या दिवशी अतिशय चविष्ट असा पदार्थ आपण तयार केलेला आहे. मस्त झणझणीत आणि चटपटीत अशी उपवासाची कढी आणि कुरकुरीत चविष्ट असे उपवासाचे साबुदाणा वडे. एकदा तुम्ही या पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा. बघू शकता वडे किती मस्त झालेले आहेत, एकसारखे तळले गेलेले आहेत आणि तळताना वडा अजिबात फुटलेला नाही किंवा तेलकट झालेला नाही. जितका बाहेरून मस्त कुरकुरीत तितका आतून एकदम सॉफ्ट हा वडा तयार होतो. त्यासोबत आपण मस्त चविष्ट अशी कढी तयार केलेली आहे. उपवासाच्या दिवशी नेहमीपेक्षा वेगळा पदार्थ खाऊन तुमच्या तोंडाला चव येईल. बनवायला सोपा आणि चवीला चविष्ट असा हा पदार्थ आहे. नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत. याआधी मी असे चविष्ट उपवासाचे पदार्थ शेअर केलेले आहेत, एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की चेक करा.